आणि आता आपल्या सर्वांच्या साक्षीने सर्वरत्न पुरस्कार विजेते खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भीमराव अण्णा तापकीर, माजी मंत्री मदन शेठ बाफना, त्याचबरोबर सन्माननीय बापूसाहेब.
पाळला नाही. बाळा भेगडेंनी राजीनामा देखील दिला होता. ते आता भाजपमध्ये आहेत का आणि असतील तर त्याला भाजपचा छुपा पाठिंबा होता का मावळ पॅटर्नला?
मी वारंवार सांगतो, आमच्या महायुतीचंच त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. काही कार्यकर्ते थोडे त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणाने नाराज होते, काही थोड्या उमेदवारीमुळे नाराज होते, पण नंतर मात्र आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या झाडून कार्यकर्त्यांनी महायुतीचं काम केलं. राहिला प्रश्न बाळाभाऊ भेगडेचा, बाळाभाऊच्या बद्दल आमची एक शिस्तभंग समिती आहे, त्या ठिकाणी ते जाईल आणि योग्य निर्णय होईल. पण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी महायुतीचंच काम केलं आहे आणि महायुतीलाच मदत केली आहे.
पण आता बाळाभाऊ भाजपमध्ये आहेत का?
थांबा ना, एक
मी वारंवार सांगतो की त्या ठिकाणी याचा निर्णय होईल जेवढं लवकर.
नाही, आता तुम्ही आता
बावनकुळे साहेब, आम्हाला
तुम्ही भाषणादरम्यान नाराजी व्यक्त केली.
कुठलीच नाराजी व्यक्त केली नाही. मी एवढंच सांगितलं, यावेळी बाळाभाऊनी आमचं ऐकलं नाही, पण पुढच्या काळात नक्की ऐकतील.
संतोष देशमुख प्रकरणात पंकजा मुंडे यांनी स्वतःला बाजूला केलं, काय वाटतं?
भेटायला येतो मुंबईला.
कोणी बाजूला नाही आहे. शासन म्हणून आम्ही सर्व काम करतो आहे आणि रोजच सर्वांनी बोललं पाहिजे असं आवश्यक नाही आहे.
आता आम्हाला मुख्य देऊ द्या.
आम्ही शासन म्हणून सर्व काम करतो आहे. देवेंद्रजी या ठिकाणी पूर्ण लक्ष देऊन आहे. आणि शेवटी मी तुम्हाला सांगतो, आरोपी सुटणार नाहीत, आरोपी सुटणार नाही, त्यांना शासन होईल आणि योग्य शिक्षा होईल.